तर जय शिवराय मित्रांनो, मी Pankaj More घेऊन आलो आहे एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासाठी, फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. तर मित्रांनो, व्हिडिओचा विषय सांगण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पहा, व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट जरूर करा. आणि तुम्हाला जर अजून कुठल्या विषयावर व्हिडिओ पाहिजे असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट जरूर करा मित्रांनो. तर चालू करूया आजचा व्हिडिओ जास्त वेळ न घेता. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओचा विषय आहे की शिफ्टने rickshaw घेतलेली परवडते का? म्हणजे तुम्ही रोज भाड्याने rickshaw घेणार आहात तर तुम्हाला परवडेल का? आजच्या कंडिशनला सांगतोय तुम्हाला मी. तर व्हिडिओला चालू करूया मित्रांनो. आता मी पिंपरी चिंचवडमध्ये राहतो आणि पिंपरी चिंचवडला 4 स्ट्रोक rickshaw ला 250 रुपये, कुठे कुठे 250, कुठे कुठे 300 रुपये शिफ्ट आहे दिवसाची. तर आता तुम्ही दिवसाला 250 रुपये देणार आहात तर बऱ्याच ठिकाणी काय असतं की हप्त्याला असतात, म्हणजे हप्त्याला पैसे घेतो, कोणी 15 दिवसाला घेतो, कोणी महिन्याला घेतो. तर तुम्ही विचार करा 250 आणि किती होतात 7 दिवसाचे ते होत आणि महिना बघा किती होतात. तरी असं तुम्हाला जर रोजचं द्यायचं असेल तुम्ही रोज देऊ शकता, नाहीतर 15 दिवसाला द्या आणि हप्त्याला देऊ शकता, महिन्याला देऊ शकता. पण 250च्या खाली भेटत नाही गाडी, गाडीची कंडिशनवर असतं, पण 250च्या खाली कोणी देत नाही 4 स्ट्रोक गाडी, कारण त्यांना पण परवडलं पाहिजे आणि त्यांचा पण हप्ता असतो 7,500-8,000 रुपये त्यांचा पण हप्ता असतो मित्रांनो. आणि बघा, तर जर समजा तुम्ही rickshaw घेतली आहे भाड्याने असं समजू, तर आता हा शिफ्टने घेतल्यावर आता CNG बघा, कमीत कमी रोजचा तुम्हाला 3 किलो CNG लागणार आहे ओला उबेरला गाडी चालवणार असाल तर. आणि समजा स्टँडवर चालवणार असाल तर गाडी तुम्हाला ती शिफ्टची गाडी परवडणार नाही, कारण स्टँडवर आजकाल धंदा राहिलेला नाही, खूप कमी जागी धंदा होतो स्टँडवर. तर जर ओला उबेरला चालवायची असेल तर तुम्हाला 3 किलो गॅस लागणार. तर आता गॅस किती 85 रुपये किलो आहे, तर 8 त्रिक 24 आणि हे 24 म्हणजे 260-270 रुपयाचा तुम्हाला 3 किलो गॅस लागणार आहे. गाडी फुल करायची असेल 8 त्रिक 24, 8 चौक 32, म्हणजे जवळजवळ तुम्हाला 320, कमीत कमी 320 ते 350 रुपयाला तुमची गाडी 4 स्ट्रोक जी आहे ती फुल होणार आहे. मग तुम्ही जर समजा रोजचा CNG फुल करणार असाल तर ते तुम्हाला जवळजवळ 300 रुपये पकडा, मी तर म्हणतो जास्त जाणार आहे पण 300 पकडा, 300 रुपये हे CNGचे वरतून आले, शिफ्टचे 250, 500, 550 रुपये इथंच आले. ठीक आहे, आता तुम्ही जर शिफ्टने घेणार आहे गाडी तर ती गाडी तुमच्याकडेच असली पाहिजे, नाहीतर बऱ्याच ठिकाणी 12 तास 8 तासाचे असते, तर तुम्हाला ती गाडी बिलकुल परवडणार नाही. गाडी अशी घ्या की तुमच्याकडेच असायला पाहिजे आणि ती गाडी, असं बंधन नको की 8 तास 12 तास. ठीक आहे, ती गाडी तुमच्याकडेच असली पाहिजे तरच तुम्हाला ती गाडी पुढं तुम्ही बिझनेस करू शकता त्याच्यावर व्यवस्थित. तर आता झाले किती, 250 ते शिफ्टचे 300 हे पकडा, 500 550 600 रुपये तुम्ही पकडा, कारण तुमचा वरचा खर्च असतो, काही ना काही होतच राहतं, म्हणजे खायला प्यायला नाश्ता बिष्टा ते वेगळं पकडा, समजा 100 रुपये पकडा ते, जर तुम्ही जास्त जातात, कारण चहा बी आपण लिटरली पितोच. जर तुम्हाला व्यसन नसलं पाहिजे मेन म्हणजे, जर तुम्ही शिफ्टची गाडी घेताय आणि तुम्हाला जर व्यसन आहे दारू बिरू काय तसलं तर मग तुम्ही अवघडच आहे, समजा तुम्ही शिफ्ट पण देऊ शकत नाही आजकालच्या कंडिशनमध्ये. तर ठीक आहे, इथपर्यंत झाले 250 ते 350 ते 500 550 600 रुपये पकडा तुम्ही. आता तू मला सांगा, जर तुम्हाला आता 700-800 रुपये धंदा करणार आणि 600 रुपये तुमचा नुसता खर्चच आहे, तर तुम्ही कसा बिझनेस, मग तुम्हाला काय परवडणार शिफ्टची rickshaw? शिफ्टची rickshaw केव्हा परवडते मित्रांनो, जर तुम्ही 12 तास गाडी चालवत असाल कंटिन्यू तर तुम्हाला ती शिफ्टची गाडी परवडणार आहे. आणि सर्व्हिसिंगचा जो भाग आला, आता बऱ्याच ठिकाणी काय असतं की मोठं जे काम निघतं गाडीला, जर समजा क्लच प्लेट टाकायची आहे, समजा इंजिनचं कामच निघालं, आता इंजिनचं काम निघालं, क्लच प्लेट मोठे समजा 500 तुम्ही पकडून चला, 500-600 रुपयेपर्यंत काम तुमच्याकडे असतं. जसं की सर्व्हिसिंग, आता ऑइल चेंज तुमच्याकडे येणार किरकोळ, आणि समजा वायर तुटली तुमच्याकडे, ग्रीस भरायचे तुमच्याकडे, असं किरकोळ जे काम असतं ना मित्रांनो निघत असतं ते कोच बेलो रबर, डॉलर रबर, ते डमरू रबर, हे असे किरकोळ काम तुमच्याकडे येणार, 600-700 रुपयापर्यंत तुमच्याकडे असतं, कारण ही बोली पहिलेच तुम्ही गाडी घेताना करायची असते. तर आता गाडी घ्यायला तुम्हाला सांगतो, लायसन पाहिजे, बॅच पाहिजे. सहसा असं कोणी गाडी देत नाही, आणि द्यायचं जर झालं तर ती मालकाच्या रिस्कवर गाडी दिली जाते आणि त्याला तुम्हाला 250 रुपयाला भेटणार नाही, मग त्याच्यात 350-400 रुपये घेतले जातील. तर त्याच्यासाठी तुम्हाला जर शिफ्टनी गाडी घ्यायची आहेच तर लायसन काढायचं, बॅच काढायचा, आणि समजा बॅच जरी नसला तरी लायसन तरी कमीत कमी पाहिजे, पण बॅच तरी विचारताच मित्रांनो, प्रत्येक ह्याला विचारतात चौकीला, म्हणजे तुम्ही जर तुम्हाला अडवलं तर लायसन बॅच सगळं विचारतातच. आता तुम्ही घेतलेलं आहे rickshaw शिफ्टने घेतले, भाड्याने घेतले, ठीक आहे, तर तुम्हाला जवळजवळ आता मी 9-10 तास चालवतो, मी 1500 रुपये करतो, तर तुम्हाला कमीत कमी मित्रांनो सांगतोय आता किती 600 रुपये तुमचा असा खर्च झाला शिफ्ट आणि CNG, ठीक आहे, तर तुम्हाला कमीत कमी 1600 ते 1700 रुपये करावंच लागणार आहे, जेणेकरून तुम्हाला 1000 रुपये सुटतील. आता 1000 रुपये सुटतील म्हणजे ते पण काय एवढं बोलणं आणि करणं सोपं, एवढं बोलणं सोपं नाही आहे, ते तुम्हाला खूप मेहनत घ्यावी लागेल. आजकालच्या कंडिशनमध्ये अवघड काम आहे जरा, आणि कॉम्पिटिशन खूप आहे. ह्या कंपन्या ओला ॲप, ओला, उबेर आणि indrive झालं, आता नवीन नवीन मार्केटमध्ये येणार आहे, ते आपापल्यातच कॉम्पिटिशन खेळणार, म्हणजे की कस्टमर आपल्याकडे ओढण्यासाठी रेट कमी करणार आणि त्याच्यात आपला लॉस होतोय, रिक्षावाल्यांचा लॉस होतोय. तर मित्रांनो, बरेच जण विचारतात की शिफ्टनी rickshaw घेतलेली परवडते का? मित्रांनो, शिफ्टनी rickshaw कधी परवडते की तुमचे आठवड्याचे 7ही दिवस काम करण्याची इच्छा असेल आणि तेही 10 ते 12 तास गाडी चालवण्याची इच्छा असेल तरच ती गाडी तुम्हाला परवडणार आहे, नाहीतर ती परवडणार नाही. त्याच्यात तुम्हाला जर व्यसन असेल तर मग तर खूपच अवघड आहे. महिना जर तुम्ही समजा दिवसाला समजा तुम्ही 1000 रुपये जरी धंदा करताय तर ते 30,000 होतात. आता 30,000मधले 9,000 मायनस करा CNGचे, 7,500 मायनस करा आपले ह्याचे शिफ्टचे, तर तुम्हाला किती राहणार आहे? 10 ते 15,000 रुपये राहणार फक्त. एक मिनटं, म्हणजे 15,000च्या आतच राहणार. आणि वरतून जर तुम्हाला 10 ते 15,000 जर उरत असतील तर 10 ते 15 हजारात घर कसं चालणार? त्याच्यासाठी तुम्हाला मेहनत कमी करून कमीत कमी 15,000च्या वर तुम्ही कमाई केली तरच तुम्हाला rickshaw चांगली वाटेल, परवडेल. आणि तुम्ही जर एवढं करत असाल तर तुम्ही 1-2 महिने rickshaw चालवून स्वतःची rickshaw घेण्यात काहीच हरकत नाही असं माझं म्हणणं आहे. तर भाड्याची rickshaw म्हणजे कसं असतं की थोडी रिस्क असते मित्रांनो. कसं सांगतो मी तुम्हाला, जर समजा तुम्ही कोणाला धडकवलं तर तो तुम्हाला पकडणार. समजा तुमच्या गाडी शिफ्टने घेतलेल्या रिक्षाचं काही नुकसान झालं ते तुमच्याकडून वसूल केलं जाणार, तो ड्रायव्हर वसूल करू शकतो. आणि तुमच्याकडून ती गाडी आता समजा काही झालं नाही तरी समजा तुम्ही व्यवस्थित शिफ्ट देताय, कधीही तुमच्याकडून गाडी काढून घेऊ जाऊ शकते. जर मालकाच्या मनात आलं नाही आता मी चालवणार, जर तुमचं वागणं आवडलं नाही तर तुमच्याकडून लगेच काढून घेणार, भले तुम्ही शिफ्ट टाईमावर द्या हे द्या ते, तर त्याला जर तुमचा राग आला तरी तो तुमच्याकडून काढून घेणार. त्याच्यासाठी एकदा शिफ्टनी गाडी घेतली की ते अजून कॉन्टॅक्ट वाढवत राहा. इतर म्हणजे ह्यांनी जर तुमच्याकडून गाडी काढून घेतली तरी दुसऱ्यांकडून तुम्हाला लगेच गाडी भेटली पाहिजे. आता तर एवढं सगळं रिस्क असतेच मित्रांनो, की प्रत्येक धंद्यात नोकरीत रिस्क आहेच, ती तुम्हाला घ्यावीच लागेल जर तुम्हाला तुमचं घर चालवायचं, स्वतःचं काहीतरी डेव्हलपमेंट करायची. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला मी एवढ्या शॉर्टमध्ये माहिती सांगितली. माहिती जर आवडली तर व्हिडिओ लाईक शेअर कॉमेंट जरूर करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओत. जय हिंद, जय महाराष्ट्र.